Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कारण जितके तुम्ही स्वामी नाम जपाल तेवढे तुमचे जीवन सुखी, समाधानी आणि यशस्वी बनेल. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बहुतेक वेळा मनुष्य दुसऱ्यांना आधार देता देता स्वतःच एकटा पडत असतो. ज्या व्यक्तींना जास्त तुम्ही आपले मानता, ज्यांची काळजी घेता, त्यांच्यासाठी तुमच्या सुखाचा, तुमच्या वेळेचाही तुम्ही त्याग करता. स्वतःच्या सुखाआधी त्यांचे सुख तुम्ही पाहता. काही वेळेस अशाच व्यक्ती तुमच्या पाठीमध्ये सुरा खुपसतात, तुमच्या पाठीत वार करायला देखील मागे पुढे पाहत नाहीत. तुम्ही त्यांना नेहमी आपले मानता, पण त्यांनी मात्र नेहमी तुमच्यासोबत षडयंत्र रचले. तुमच्याविषयी मनामध्ये द्वेष, राग, तिरस्काराचीच भावना त्यांनी वाढवत ठेवली आणि मोका पाहून तुमचाच विश्वासघात ते करत असतात. अशा व्यक्ती तुमच्यासमोर खूप चांगल्या वागतात आणि तुमची पाठ फिरताच तुमची बदनामी करतात, तुमच्याविषयी वाईट चिंततात. जर का तुमच्या आयुष्यात देखील अशा व्यक्ती असतील हे तुम्हाला जर जाणवत असेल तर वेळीच तुम्ही सावध व्हा. त्यांच्या चुकीला माफी करू नका, कारण असे लोक एक विषारी सर्प असतात आणि तुम्ही कितीही त्यांना दूध पाजले, त्यांच्याशी चांगले वागले तरी एक ना एक दिवस ते तुम्हाला डसल्याशिवाय राहत नाहीत. त्यामुळे वेळीच सावध व्हा. त्यांच्या गोड बोलण्यात तुम्ही फसू नका. अशा लोकांपासून लांब राहा. तेव्हाच तुम्ही तुमच्या स्वतःला, तुमच्या होणाऱ्या नुकसानाला तुम्ही वाचवू शकता, हे लक्षात ठेवा.
स्वामी म्हणतात, बाळांनो, जीवनाच्या वाटेवर काही वेळेस अशा परिस्थिती समोर येतात तेव्हा तुमच्या जीवनाचा प्रवास तुम्हाला एकट्यालाच करावा लागतो. तुमच्या जीवनाच्या वाटेवर तुम्हाला एकट्यालाच चालावे लागते. तेव्हा तुम्हाला कोणाचीही साथ नसते ना कोणाचाही आधार नसतो. पूर्णपणे एकटे पडल्यासारखे तुम्हाला वाटू लागते. पण बाळांनो, हीच ती वेळ असते तेव्हा तुम्हाला कळते की तुमचे खरे कोण आहेत आणि परके कोण आहेत. याच क्षणाला तुम्ही तुमच्या स्वतःला ओळखू लागता. तुमचे असे कोणीच नाही. ज्या लोकांना तुम्ही आजपर्यंत आपले मानत होता, त्यांच्यावर एवढे प्रेम करत होता, त्यांच्या सुखासाठी तुम्ही नेहमी उपस्थित राहत होता, ते सर्वजण खरे तर तुमचे नव्हतेच. कोणी तुमचे नव्हते. तुम्ही एकटे होता. एका मृगजळाच्या पाठीमागे आजपर्यंत तुम्ही धावत होता याची जाणीव तुम्हाला होऊ लागते. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणीच कोणाचे नसते. जन्माला येताना तुम्ही एकटेच जन्माला येता आणि मृत्यूसमयी जातानाही तुम्हाला एकट्यानेच जावे लागते. हा जीवनाचा प्रवास तुम्हाला एकट्याने चालायचा असतो. तुम्ही फक्त तुमचे आहात. तुम्हीच फक्त तुमचे सोबती आहात. शेवटपर्यंत तुम्हीच तुमचे आहात. बाकीचे सर्वजण तुमच्या प्रवासातील काही काळासाठी आलेले प्रवासी आहेत. ते त्यांच्या त्यांच्या स्टेशनला उतरून जाणारच आहेत. शेवटपर्यंत तुम्हाला फक्त तुमचीच साथ आहे हे लक्षात ठेवा. आणि ही गोष्ट जो कोणी सकारात्मकपणे समजून घेईल त्याला या संसाराच्या गोष्टींचा, घडणाऱ्या घटनांचा, लोकांचा त्रास होणार नाही. जो हे सत्य स्वीकारतो आणि त्या पद्धतीने सकारात्मकपणे जीवन जगतो तो नेहमी आनंदी आणि समाधानी राहतो. स्वामी म्हणतात, बाळांनो, एकटे राहायला, एकटे जगायला कधीच घाबरू नका. तुमचा हा एकटेपणा तुम्हाला आतून बाहेरून मजबूत बनवतो, आत्मनिर्भर बनवतो, तुम्हाला इतके मजबूत बनवतो की हे जग एक दिवस तुमच्या पायाशी येऊन झुकतच असते.
बाळांनो, या तुमच्या जीवनाचे, या तुमच्या जन्माचे उद्देश फक्त संघर्ष करणेच नाही, तर तुमच्या आतील शक्तीला ओळखणे आणि त्या शक्तीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या जीवनाला, तुमच्या जन्माला यशस्वी आणि प्रेरणादायी बनवणे हा आहे. त्यामुळे बाळांनो, उगाचच जगायचे म्हणून, उगाचच दिवस ढकलायचे म्हणून कधीच जगू नका. प्रत्येक क्षणांचा, प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या, त्याचा योग्य त्या कामामध्ये उपयोग करून घ्या. नेहमी चांगली कर्मे करत राहा. प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण आहे हे समजून जीवन जगा. मग बघा तुमच्या जीवनातील संकटे, दुःख कसे गायब होतात ते. प्रत्येक दिवस हा शेवटचा आहे आणि तो मला आनंदाने भरभरून जगायचा आहे हे मनात धरून सकाळी उठा. मग बघा तुमचा रोजचा दिवस कसा आनंदमयी, प्रेरणेने भरलेला भरून जाईल आणि तुमच्या प्रत्येक दिवसाचा शेवट हा आनंदाने आणि समाधानाने होऊ लागेल. बाळांनो, हे जीवन, हे आयुष्य तुम्हाला फक्त रडत बसून, फक्त विचार करत बसून वाया घालवण्यासाठी मिळालेला नाही, तर प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आनंदाने जगण्यासाठी, प्रत्येक क्षणांचा चांगल्या कामासाठी उपयोग करण्यासाठी, दिवसेंदिवस चांगले तुमची खूप मोठी प्रगती करण्यासाठी, समाधानाने जीवन जगण्यासाठी झालेला आहे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही तुमचा रोजचा दिवस असा वाया घालवता, दुःखामध्ये घालवता, काहीही चांगले कर्म न करता वाया घालवता, तेव्हा तुम्ही आम्ही तुम्हाला दिलेल्या या मनुष्य जन्माचा अप्रत्यक्षरित्या अपमान करत असता. तुम्ही आमचा अपमान करत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर का तुमचे आमच्यावर खरंच मनापासून प्रेम असेल, तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास असेल, तर तुमचा प्रत्येक क्षण, तुमचा प्रत्येक दिवस हा चांगले काहीतरी करण्यासाठी लावा.
प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस हा आनंदाने, समाधानाने जगा. तुमचे सर्व चांगलेच होणार हा विश्वास मनात नेहमी बाळगा. मग सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये चांगलेच घडू लागेल. आणि काळजी करू नका, ज्याचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे त्याच्या आयुष्यामध्ये कधीच काहीच वाईट घडणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.